नमस्कार. मोहित रावने खूपच घाणेरडा प्लॅन खेळलेला असतो. त्याने इंदूला फोन केलेला असतो आणि वेगळ्याच आवाजात तिच्याशी बोलत असतो आणि तिला विठूच्या वाडीमधल्या शाळेविषयी काहीतरी काम आहे, यासाठी तालुक्याला या असं सांगितलेलं असतं. त्यावेळेला इंदू खूपच आनंदी होते आणि ती फोन ठेवते आणि ती अधोक्षजला म्हणते, आदू चल, बरं झालं, आपल्याला तर तालुक्याला जायलाच पाहिजे, कारण आदू तुला माहिती आहे का आपलाच काम होणार आहे, त्यासाठी आपण लवकरात लवकर तालुक्याला गेलंच पाहिजे. तेव्हा अधोक्षज म्हणतो, कसलं काम? तेव्हा लगेच इंदू बोलते, त्या शाळेचं काम. तुला तर माहिती आहे ना अधोक्षज, माझ्यासाठी विठूच्या वाडीतली शाळा किती महत्त्वाची आहे ती. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, हो इंदू, मला सगळं काही माहिती आहे, तू मला काही एक सांगायची गरज नाही, पण काही झालं तरीसुद्धा इंदू तू जरा स्वतःला शांत ठेव. तेवढ्यात मात्र तिथे गोपाळ आलेला असतो आणि गोपाळ म्हणतो, कुणीकडे चाललात? त्यावेळेला लगेच इंदू बोलते, अरे गोपाळ बरं झालं आलास ते, अधोक्षज मला तालुक्याला घेऊन चाललाय फिरण्यासाठी. तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो, अरे वा, एक नंबर, मी सुद्धा येणार आहे तुमच्यासोबत. तेव्हा अधोक्षज बोलतो, अजिबात नाही या, तू आमच्यासोबत यायचं नाहीस, तू कशाला पाहिजेस आमच्यासोबत, तू नको येऊस. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, अरे वा आदू, तू असं करणार, तुझ्या गोपाळ दादाला घेऊन नाही जाणार? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, ठीक आहे चल आपण जाऊया फिरायला. इकडे गोपाळ, अधोक्षज आणि इंदू तालुक्याला आलेली असतात. तेव्हा मात्र इंदू गोपाळला म्हणत असते, गोपाळ अरे त्यांनी मला इथेच बोलावलं, खरं सांगायचं तर त्यांचा स्वतः फोन आलेला. तेव्हा गोपाळ बोलतो, इंदू दाखव मला तो नंबर. तेव्हा इंदू लगेच गोपाळला नंबर दाखवते. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, इंदू हा तर त्या मोहितरावचा नंबर आहे, अगं त्यांनी तुला मुद्दामून इथे बोलावलंय. इंदू नक्कीच काहीतरी घाणेरडा प्लॅन असणार त्याचा, आज तर येऊ देत त्याला, नाही ना त्याला चांगलं चोपलं तर नावाचा गोपाळ नाही मी. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ तू शांत राहा, उगाच मला काही गोष्टी ऐकायच्या नाहीत. गोपाळ तू गप्प बसलास तर बरं होईल, खरं सांगायचं तर तुझ्याशी या विषयावर माझ्याशी बोलायचंच नाही आहे. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, इंदू जर का मी शांत बसलो ना तर प्रत्येक वेळेला आपल्याला शांतच बसावं लागेल. तुला कळतंय का इंदू मी काय बोलतोय ते? अगं जरा विचार कर ना. तेव्हा इंदू बोलते, कसला विचार करू तूच सांग, कसला विचार करू? तुला सांगितलं ना नको त्या गोष्टींमध्ये तू पडू नकोस म्हणून, तरीसुद्धा तू त्या गोष्टींमध्ये लक्ष घालणार आहेस का?
तेव्हा लगेच इंदू बोलते, हो घालणार आहे मी लक्ष, कारण आता जरा शांत बस, बघू दे तो मोहितराव नक्की काय करतोय ते. तेवढ्यात मात्र तिथे गुंड आलेले असतात आणि ते गुंड इंदूवरती हल्ला करणार. तेवढ्यात अधोक्षज आणि गोपाळ त्या गुंडांशी लढतात. इंदूने सुद्धा चार हात केलेले असतात. त्या गुंडांना चांगलीच धूळ चारून इंदू, गोपाळ आणि अधोक्षज विठूच्या वाडीला यायला निघालेले असतात. त्यावेळेला अधोक्षज गोपाळला म्हणतो, नशीब दादा तू आलास म्हणून, नाहीतर मी काय केलं असतं देवच जाणे. त्यावेळेला इंदू अधोक्षजला बोलते, आदू तू मला काही होऊ दिलं नसतंस याची मला खात्री आहे. खरं सांगायचं तर मला तुझ्यावरती विश्वास आहे, तू नक्कीच माझा जीव वाचवला असतास. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, हो पण गोपाळ दादा आला म्हणून जरा धीर तरी मिळाला. तेव्हा इंदू बोलते, हो गोपाळ आला म्हणून धीर तरी मिळाला, पण तू स्वतःला कमी लेखू नकोस. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, गोपाळ खूपच चिडलेला असतो. तो म्हणत असतो, नाही मी आता शांत बसणार नाही, एकेकाला नाही ना त्यांची लायकी दाखवली तर बघ आता मी काय करते ना तेच बघ. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ तू जरा शांत राहा, उगाचच गोष्टी कशाला ताणतोस आणि किती वेळा सांगायचं तुला, गोपाळ तू जरा शांत राहिलास तर बरं होईल. आणि खरं सांगायचं तर मला या विषयावरती उगाचच भांडण नकोय, प्लीज तू जरा गप्प राहशील का? तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. इंदूला खूपच राग आलेला असतो. इंदू मोठ्याने बोलते, पुरे आता या सर्वच गोष्टी थांबवा, उगाचच गोष्टी वाढवू नका ना. खरं सांगायचं तर गोष्टी वाढवल्या तर उगाचच नको ते होऊन बसेल आणि सगळेजण उगाचच तुमच्यावरती चिडतील आणि मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. इंदूला खूपच राग आलेला असतो. इंदू मोठ्याने बोलते, गोपाळ चल इथून. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, नाही गोपाळ दादा तू अगदी बरोबर बोलतोयस, आपण जोपर्यंत त्या मोहितरावला धडा शिकवत नाही तोपर्यंत त्याला आपण कमकुवतच आहोत असंच वाटणार. मुळात त्या मोहितरावला समजलं पाहिजे त्याची लायकी काय आहे ती. तेव्हा मात्र इंदू बोलते, तू सुद्धा अधोक्षज असंच, अरे त्या मोहितरावच्या नादाला लागणं चुकीचं आहे. अरे तो कसा माणूस आहे माहिती आहे ना, मुळात त्याच्याशी वागणं चुकीचं आहे, प्लीज हे सर्व थांबवा. मला तुमच्या या वागण्याचा त्रास होतो, त्रास, आणि मला तुमचं हे वागणं अजिबात पटत नाही.
तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, नाही पटलं ना तरीसुद्धा चालेल, पण काही झालं तरीसुद्धा आता त्या मोहितरावला धडा शिकवणारच. आणि गोपाळ आणि अधोक्षज त्या मोहितरावच्या ऑफिसमध्ये गेलेले असतात आणि त्याला फरफटत फरफटत सगळ्यांसमोर धिंड काढत घेऊन येतात. तेव्हा मात्र गोपाळ मोहितरावच्या सटासट कानाखाली मारतो आणि मोहितरावला म्हणतो, लाज नाही वाटली? अरे हिंमत असेल ना तर आमच्यासमोर हल्ला करून दाखव. तुझी हिंमतच नाही आहे म्हणून तर असं घाबरून हल्ला करतोस. अरे एक नंबरचा घाबरट आहेस तू, घाबरट. मुळात तुझ्यावरती कोणीच विश्वास ठेवू शकत नाहीस. मुळात तुझी लायकीच नाही आहे कशावरती विश्वास ठेवायची. एक गोष्ट लक्षात ठेवायची मोहितराव, इंदूवरती लपून छपून हल्ला करायला तिला तालुक्याला बोलवतोस. तुला काय वाटलं तू काही करशील आणि आम्ही गप्प बसू? आम्ही गप्प बसणार नाही तर तुला तुझी योग्य ती लायकी दाखवू. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो आणि अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. अधोक्षजसुद्धा मोहितरावच्या सटासट कानाखाली मारतो. तेव्हा मात्र मोहितराव मोठ्याने बोलतो, ए जास्त शहाणपणा करू नकोस. ओ मोठ्या बाई, समजावा तुमच्या लेकाला. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अरे शांत हो. त्यावेळेला अधोक्षज म्हणतो, आई तू गप्प बस, आज मी शांत होणार नाही. आई तुला माहिती तरी आहे का आज काय आहे ते? अगं जरा तरी विचार कर ना. मुळात आई मला तर या गोष्टी पटल्याच नाही आहेत. खरं सांगायचं तर मला कळतच नाही तू असं कसं काय बोलू शकतेस. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे कर अधोक्षज, काही काही गोष्टी तुला कळत नाहीत म्हणून तू असा बोलतोस. अधोक्षज तू जरा शांत राहा, मुळात तुला याच्यामध्ये पडायलाच कोण सांगतंय? तेव्हा मात्र अधोक्षज खूपच गप्प राहतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गोपाळ, अधोक्षज आणि गावकऱ्यांनी त्या मोहितरावला चांगलंच तुडवलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.